शिमगा. नमस्कार मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल satish maharashtra cha. माझं नाव आहे सतीश. आशा करतो तुम्ही सगळे बरे असाल. मी आलेलो आहे आपल्या गावाला. गावाचं नाव आहे पोसरे, जो चिपळूणमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. शिमगा उत्सव सुरू आहे. शिमगा म्हणजे आनंद व्यक्त करण्याचा हा सण आहे, गाण्याचा, नाचण्याचा, पालखी नाचवण्याचा. बघा, हे दोनच सण कोकणात, जी गणेश चतुर्थी आहे, शिमगा उत्सव आहे, दोन सणांसाठी मुंबईवरून चाकरमानी गावाकडे येतात. कारण देव आपल्या घरी येतो, देव आपल्या घरी, आपण देवाकडे जातो मंदिरात, पण देव आपल्या घरी येतो. या दोन सणात खूप आनंदमय वातावरण असतं. देवाच्या स्वागतासाठी, त्याची सेवा करण्यासाठी, जे काय आपल्या मनोकामना असतात आपण मागतो, पूर्ण करतो, नवस असतात ते फेडण्यासाठी. तर या व्हिडिओमध्ये पुढे आपण शिमग्याची पालखी बघणार आहोत. पालखीला कशी नाचवली जाते, मग ती घरी आल्यानंतर तिची पूजा आणि भरपूर काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस. काल बसलेलो आपण रात्री 11 वाजता CSTला आणि पोचलेलो आहे सकाळी 4ला चिपळूणला. तर मित्रांनो, आपल्याला आता इथून बस पकडायची आहे आणि चिपळूण ST स्टँडला जायचं आहे. खूप सुंदर बनवलं आहे. शिमगा.
हो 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 हो, सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो. सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो, पालखीत देव माझा आला घरी.
तर मित्रांनो, गावाला आलो तर नदीकडे जाणं बनतंच. आपले भाऊबंधू आहेत, बाईक चालू केलेली आहे आणि चाललोय आता नदीच्या दिशेने. येऊ? हा चाल.
मित्रांनो, हा आमचा गावच्या नदीकडचा रोड आहे. गणपतीत खूप हाल होतात.
आपलं शेत.
आणि हा शेत आहे आपला.
माहिती आहे ना?
हा आणि हा रस्ता नदीकडे थेट जातो. ही आमची गावची तांबी नदी. शिमग्याला येतो आपण 2-3 दिवस गावाला, पण गावाला अशी मजा असते. तर ही आहे नदी. आता नदीत जाऊन आंघोळ करणार आहोत आपण.
सगळ्यात
तो दोस्तों, ऐसा ही ये पानी के अंदर पैर के बड़े ठंडा लग रहा है क्योंकि गर्मी शुरू हो चुकी है और गर्मी में
काय तो सगळ्यात छोटा त्याने बाहेर काढलं नाही. तुकाने बाई कपडे धुवत होतो पडतो हा आला असा पटकन बाहेर.
ऐसी जगह पे आके एकदम ठंडा लग रहा है. वो अकेला है ना सब, उसके मम्मी डैडी आगे चले गए, उधर है उन लोग. लॉस्ट इन the jungle, जंगल में खो गया है. क्या उसको उसके माँ बाप मिलेंगे? क्या ये ऐसे ही चिल्लाते रह जाएगा जंगल में? वीडियो में बने रहे. देखिए कैसे तड़प रहा है वो.
हो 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 सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो. सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो. पालखीत देव माझा आला घरी हो, पालखीत देव माझा आला घरी. हो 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 सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो. सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो. पालखीत देव माझा आला घरी हो, पालखीत देव माझा आला घरी. देव माझा नाचतोय खांद्यावरी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. ढोलाचा आवाज नभात गुंजला, गावकरी मानकरी गाव सारा जमला. ढोलाचा आवाज नभात गुंजला, गावकरी मानकरी गाव सारा जमला. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी हो, साऱ्या देवांना घेऊन बरोबरी. देव माझा नाचतोय खांद्यावरी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. देव बसुनी पालखीत आले, गावात साऱ्या आनंद झाले. देव बसुनी पालखीत आले, गावात साऱ्या आनंद झाले. फुलाने सजली पालखी सारी हो, फुलाने सजली पालखी सारी. देव माझा नाचतोय खांद्यावरी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी.
नमन संकासुराला पाहूया, सानेवरी पालखी खांद्यावर नाचूया. नमन संकासुराला पाहूया, सानेवरी पालखी खांद्यावर नाचूया. नाचवीत पालखी सानेवरी हो, नाचवीत पालखी सानेवरी, देव माझा नाचतोय खांद्यावरी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. हो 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 हो, सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो. सोन पावलाने आला गावात हो, पालखीत देव माझा आला घरात हो. पालखीत देव माझा आला घरी हो, पालखीत देव माझा आला घरी. देव माझा नाचतोय खांद्यावरी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्याचा ढोल वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी.
आज या ठिकाणी बाबाजी आदवडे यांच्या घरी आज पालखीचं आगमन झालेलं आहे. घरातील काही वरिष्ठ मंडळी आहेत ते.
तरी कृपया आपण सर्व आलेल्या ग्रामस्थ, आमचा सूचना बोललेला आहे की महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. तसेच आता थोडासा वेळ होत आहे, तरी कृपया नमन करणे पाप पडण्याची कृपा करावी. हे आपले.
बस.